आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. भाजपच्या आंदोलनात काँग्रेसच्या विचाराचे कार्यकर्ते जास्त: राजेश नाईक. महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या भव्य चित्रकला स्पर्धेच्या नियोजनासाठी सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक काँग्रेस भवन येथे सुरू असताना काँग्रेस भवनासमोर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जमाव केला होता. माहितीनुसार महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन संकपाळ यांनी टिपू सुलतान यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ भाजप कार्यकर्ते निदर्शने करण्यासाठी आले होते. यावेळी प्रतिक्रिया देताना सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष राजेश नाईक यांनी नुकत्याच झालेल्या महानगरपालिका जिल्हा परिषद निवडणुकीत सांगलीत भारतीय जनता पक्षाला आलेल्या अपयशामुळे हे आंदोलन केले जात असल्याचा आरोप केला. तसेच काँग्रेस भवनची नुकतीच करण्यात आलेली रंगरंगोटी पाहण्यासाठीही कार्यकर्ते आले असावेत असा टोला त्यांनी लगावला. हर्षवर्धन संकपाळ यांनी कोणतेही चुकीचे वक्तव्य केले नसल्याचे स्पष्ट करताना त्यांनी भाजपाचे नेते जगदीश शेट्टार यांचा उल्लेख केला. काही नेते टिपू सुलतान यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करतात, त्यावेळी भाजप कार्यकर्ते मौन बाळगतात असे ते म्हणाले. तसेच राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आणि इतर भाजप नेत्यांनी महात्मा फुले यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यावर भाजप कार्यकर्ते भूमिका घेत आहेत असा आरोपही त्यांनी केला. पुन्हा आंदोलन केल्यास जशास तसे उत्तर देण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला. यावेळी करीमभाई मेस्त्री यांनी केंद्रातील भारतीय जनता पक्ष सरकारवर टीका करत अमेरिकेसोबतचे करार, शेतकरी व बेरोजगारांच्या समस्या तसेच मनरेगा व कार कामगार कायद्याबाबतचे प्रश्न यावरून लक्ष विचलित करण्यासाठीच अशा मुद्द्यांवर आंदोलन केले जात असल्याचा आरोप केला. काँग्रेस कार्यकर्ते एकजुटीने पक्षाची भूमिका मांडतील असेही त्यांनी सांगितले. बैठकीस नगरसेवक फिरोजभाई पठाण, सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले, समन्वयक अमित पारेकर, सचिन कदम, राजू यमगर, ॲडव्होकेट शाबाज नायकवडी, अरुण पळसुले, विठ्ठलराव काळे, विश्वास यादव, अरुण पळसुले, विठ्ठलराव काळे, विश्वास यादव, मौलाली वंटमोरे, प्रियानंद कांबळे, राजेंद्र कांबळे, मुफिद कोळेकर, शंकर होसमनी, विवेक नाईक, दीपक ताटे, नंदकुमार मुळीक, अमित मुळीक, राहुल शिंदे, उस्मान मगदूम, रोहित मुंजी, रमेश सय्यद, शाबाज जमादार, मुजावर, शमशाद नायकोडी, जन्नत नायकोडी यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी आपले महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आम्ही चित्रकलेच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या आणि त्याचं नियोजन आम्ही आज करत काँग्रेस कमिटीत बसलो. अचानक पोलिसांची गाडी आल्यावर कळालं की इथं भाजपची निदर्शनं होणार आहे. आम्हाला कुठल्या विषयावर माहिती सुद्धा नाही की तिने जे आमचे नेते आहेत, महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आमचे प्रदेश काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी एक स्टेटमेंट केलं. काय स्टेटमेंट केलं ते की महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श घेऊन टिपू सुलतानांनी इंग्रजाच्या विरोधात लढाई केले, हे वाक्य बोलले त्यांनी. याच्यात कुठंच काय वावगं नव्हतं, पण यांनी इश्यू करून त्याचं काय तर भांडवल करून काय तर काँग्रेस कसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात आहे ते दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, केवळवाणी प्रयत्न केला. माया माझ्या मते भाजपसारखा बिंडोक पक्ष कुठला नसेल, कारण जिथं कर्नाटकामध्ये हे लोक जाऊन त्या टिपू सुलतानचा सत्कार करतात, सुट्टी डिक्लेअर करतात, वीरवद्धा म्हणून तिथं तिथं घोषणा करतात, यांचे जगदीश शेट्टर टिपू सुलतानाची टोपी घालतात, कोश्यारी त्याच्या विरोधात यांनी आंदोलन करायला पाहिजे. खरं म्हणजे जर त्यांना जर टिपू सुलतानाबद्दल एवढा राग असेल तर त्यांनी त्यांच्या विरोधात आंदोलन करायला पाहिजे. हे न करता तिने इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रेम आव आणण्यासाठी दाखवण्याचा प्रयत्न केला. ते केवळवाणी आणि दिशाभूल करण्याचं काम केलेलं आहे. जर त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल खरंच प्रेम असेल तर त्यांनी कोश्यारी कोश्यारीचा निषेध करावा. ज्या कोश्यारीनं छत्रपती आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर उलट बोलले त्यांना यांनी पद्मभूषण पुरस्कार देतात. म्हणजे यांचं छत्रपतीवर प्रेम किती आहे हे याच्यातून दिसून येते. आणि हे करत असताना आज इथं आले तर त्यांची संख्या बघितली तर ते आम्हाला आम्हाला वाटतं ते काँग्रेसचे कमिटीतले जे आम्ही राहुल गांधीचं बोर्ड लावले आज, बंदे में है दम वंदे मातरम, हे बघायला आलेत असं वाटलं आणि ते बघितलं आणि लगेच गेले निघून. कुठेही काही घोषणा नाही, काही नाही. भाजप भा भाजप फर्स्टेड झालेलं आहे. त्यांचे महापालिकेमध्ये आम्ही त्याला बरोबर रोखलेलं आहे. जिल्हा परिषद आम्ही सत्ता स्थापन करतोय हे त्यांना पचनी पडलेलं नाही. त्यांच्या वरच्या नेत्यांनी त्यांना झापलेलं दिसतंय. त्यामुळे काहीतरी आंदोलनाची दिशा करायचं म्हणून हे आल्यात. त्या आंदोलनामध्ये पन्नास माणसं होते, पन्नासमधले तीस माणसं आमच्या काँग्रेस पक्षातले गेलेले विचाराचीच लोक होते. आणि अशा पद्धतीने हे करत असतील तर यांचा निषेध आम्ही ह्याच्या पुढे जोर जशा तसं उत्तर देऊन करू.
आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.